आज आहे शनी जयंती, त्यासोबतच आज आलेले आहे वैशाख अमावस्या आणि त्यामुळेच आपल्या घराला लागलेले वाईट दोष, वाईट शक्ती, नजरबाधा, नकारात्मकता जे काही असेल तर ते दूर होण्यासाठी आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा प्रवेश करण्यासाठी आपल्याला करायचा आहे एक उपाय. तर हा उपाय आज संध्याकाळी सहा वाजेनंतर आपल्याला करायचा आहे. तर यासाठी लागणार आहे थोडीशी काळी मिरी आणि थोडीशी काळी मोहरी. तर आपल्या उजव्या हातामध्ये काळी मिरी आणि काळी मोहरी घ्यायची आहे आणि आपल्या मुख्य दरवाजावरून तीन वेळा उतरवून आपल्याला टाकायचे आहे आणि त्यानंतर ती उतरवल्यानंतर थोडासा कापूर एका प्लेटमध्ये आपल्याला प्रज्वलित करायचा आहे आणि त्यावरती आपल्याला ही काळी मिरी आणि काळी मोहरी टाकायची आहे आणि त्यानंतर ते जळे जळेपर्यंत थंड होईपर्यंत तसंच ठेवायचं आहे आणि त्यानंतर ते साहित्य आपल्याला आपल्या घराच्या दक्षिणेकडे फेकून द्यायचं आहे. तर यामुळे आपल्या घरातील जे काही दोष असतील, वाईट शक्ती असेल, नजरबाधा असेल तर ते नष्ट होण्यास मदत होते.